जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुळूंचवाडी या ठिकाणी आनंदी बाजार भरवण्यात आला होता. या शाळेचे सुमारे पन्नास विद्यार्थी यशवंत कला क्रीडा महोत्सवामध्ये सहभागी झाले होते. त्या सर्व विद्यार्थ्यांना सुमारे तीस हजार रुपये खर्च करून स्पोर्ट्सचे ड्रेस उद्योजक जालिंदर शेठ देवकर यांनी दिले होते. त्यांचा सन्मान यावेळी शाळेच्या वतीने करण्यात आला. आनंदी बाजारामध्ये आपलं मत मांडताना जालिंदर शेठ देवकर व मुख्याध्यापिका विजया कुराडे काय म्हणाल्या, पहा संपूर्ण व्हिडिओ शिवनेरी संवादवर. आपल्या समवेत आज या आनंदी बाजारला भेट देण्यासाठी या गावचे सुपुत्र आहेत आणि उद्योजक जालिंदर शेठ देवकर आहेत. अ, जालिंदर शेठ, बाजार फिरलेले आहे, कसं वाटतंय?
आज हा बाजार फिरून खरंच अ, लहानपणामध्ये जो बेल्ह्याचा बाजार फिरायची जो आनंद होता त्याच्यापेक्षा जास्त अ, आनंद वाटला. कारण ह्या लहान विद्यार्थ्यांना या शिक्षक लोकांनी जेवढं घडवलं आहे त्याचं आज मला तिथे दिसून आलं. कारण काही छोट्या नाण्याचा पण हिसाब त्यांनी लगेच सांगितला, म्हणजे त्याच्यामध्ये खूप आनंद वाटला. आणि असेच अ, शिक विद्यार्थ्यांना शिक्षकांकडनं, ग्रामस्थाकडनं आणि आम्हाला जेवढं होईल तेवढं आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम आम्ही करत आहोत. मुला मुलांचं व्यावहारिक ज्ञान पाहून मला खूप आनंद झाला आणि ह्याही पुढे शाळेला कुठचाही अ, मदत लागली तरी आम्ही त्यासाठी कटिबद्ध आहोत. शाळेने कधीही आम्हाला सांगावं, आम्ही कुठच्याही प्रकारची त्याच्यामध्ये कमतरता भासून देणार नाही. ह्या बाजाराला आणि उपक्रमाला माझ्या हार्दिक शुभेच्छा.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुळूंचवाडी या ठिकाणी आनंदी बाजाराचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
अहो माझ तसं.
आपल्या समेत या शाळेच्या मुख्याध्यापिका कुराडे मॅडम आपल्या समेत आहेत. अ, मॅडम, कसं नियोजन केलं आणि काय कार्यक्रम होता?
आज या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुळुंचवाडीमध्ये आनंदी बाजार अर्थात बाल आनंद मेळावा असा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या आनंदी बाजाराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना थोडंसं व्यवहार ज्ञान मिळावं, त्याचबरोबर त्यांना नाणी, नोटा ह्या सगळ्याचा अर्थ कळावा आणि त्याचबरोबर शेतकरी आपल्या शेतामध्ये जो माल पिकवतो, जो भाजीपाला पिकवतो त्याचंही महत्त्व विद्यार्थ्यांना कळावं या उद्देशाने या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी, या भाजी बाजारासाठी सर्वच ग्रामस्थांनी खूप सहकार्य केलेलं आहे आणि आमचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सर्व सदस्य असतील, त्याचबरोबर ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचा आमच्यासोबत आपले आपल्याच गावचे गुळुंचवाडी गावचे अ, जालिंदर शेठ देवकर या ठिकाणी हजर आहेत, ज्यांनी आमच्या शाळेतल्या सर्व विद्यार्थ्यांना स्पोर्ट ड्रेस स्वतःच्या खर्चातून दिलेले आहेत, जेणेकरून विद्यार्थी अ, स्पोर्टमध्ये खेळताना किंवा अ, कवायत करताना वगैरे अगदी अ, छान एकसारखे दिसतील अशा पद्धतीने त्यांनी स्पोर्ट ड्रेस या ठिकाणी दिलेले आहेत. तेही या ठिकाणी आज अनायासे हजर झालेले आहेत. आम्हा सगळ्यांना खूप आनंद वाटतोय आणि त्यांचं शाळेच्या वतीने, व्यवस्थापन समितीच्या वतीने मी खरोखर खूप मनापासून आभार मानते आणि सर्वच ग्रामस्थ आणि सर्वच सदस्य या सगळ्यांचंही मी खूप मनापासून आभार मानते. त्याचबरोबर शाळेतील सर्व शिक्षकांचंही मोलाचं सहकार्य या ठिकाणी मिळालेलं आहे. त्या सगळ्यांनाही मी खूप धन्यवाद देते.